काय अटक आहेत का पोरं?
नाही.
मग?
ते आणून ठेवले त्यांना, ते गाडी करत पळवत होते जरा रस्त्याला.
गुन्हा वगैरे का दाखल आहे का?
नाही.
काहीच नाही.
नाही.
किती नाही ती?
तिघच नाही. तुम्ही कोण?
पत्रकार आहे.
नाही, ते कारवाई करायची, ते अजून आणायची पोरं दुसरी गाड्या आणायला गेली.
बारामतीचा DYSP बनला आका अशी व्हिडिओ news तानाजी करचे यांनी प्रकाशित केलेल्यानेच पत्रकार तानाजी करचे विरोधात खोटा गुन्हा दाखल केल्याची इंदापूर तालुक्यातील जनतेत जोरदार चर्चा. शासकीय कर्मचारी अधिकारी यांच्या news पत्रकारांनी करायच्याच नाहीत का? खोटे गुन्हे दाखल करून पत्रकारांच्या लेखणीची धार बोथट करण्याचा बारामतीच्या आकाचा प्रयत्न. अल्पवयीन मुलांना बंद खोलीत बंदिस्त का ठेवले? खरोखर त्या मुलांच्या विरोधात तक्रार दाखल होती का? तक्रार दाखल असेल तर त्या मुलांना सोडून का दिले? जर तक्रार दाखल नसेल तर 4-5 तास बंदिस्त खोलीत या अल्पवयीन मुलांना ठेवलंच का? अल्पवयीन मुलांना बंदिस्त ठेवण्याचा पोलिसांचा अर्थ नेमका काय? या अगोदरही अनेक वेळा पत्रकारांवरती खोटे गुन्हे दाखल करून पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न. तर इंदापूर police स्टेशनमध्ये अल्पवयीन मुलांना गेल्या अनेक तासांपासून गुन्हा दाखल नसतानाही बंदिस्त बंद खोलीत ठेवल्याचे समजताच स्टिंग ऑपरेशन करण्यासाठी पत्रकार करचे गेले असता police कर्मचारी व तानाजी करचे यांच्यात काय संभाषण झाले आणि खरोखरच अल्पवयीन मुलांना बंदिस्त ठेवण्यात आले होते का? या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी त्या व्हिडिओचा शोध घेतला व तो व्हिडिओ Vishwa 24 न्यूजच्या हाती लागला आहे. तर पाहुयात तोच हा व्हिडिओ.
काय?
काय अटक आहेत का पोरं?
नाही.
मग?
ते आणून ठेवले त्यांना, ते गाडी करत पळवत होते जरा रस्त्याला.
गुन्हा वगैरे का दाखल आहे का?
नाही.
काहीच नाही.
नाही.
किती नाही ती?
तिघच नाही. तुम्ही कोण?
पत्रकार आहे.
नाही, ते कारवाई करायची, ते अजून आणायची पोरं दुसरी गाड्या आणायला गेली ती. दुसऱ्या गाड्या आणल्या की मग करतील कारवाई काय करायची.
ती राहतंय का अलीकडलं?
काय माहिती, मोबाईल ओपन करावं, रेकॉर्डिंग आहे का?
नाही राव.
काढू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.